प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नाही या आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे व्हायरसचा चिंचू संदर्भात जी काय अॅडवायझरी आहे या या ती लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी या माहिती उपलब्ध करून देणार आहे आणि यानंतर काय काळजी घ्यायची ही काळजी आपण घेऊन आता लगेच पूर्णपणे घालून जाण्याची आवश्यकता नाही मला माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात अपोल कल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका

आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा